नाही पंढरीशी जाणे, नाही केली कधी वारी. माझी कर्मभूमी हीच माझी रोजची पंढरी. माझा खडूफळा, माझे टाळ वीणा नि मृदुंग, फुले ज्ञानाची घेऊन रोज रंगतो अभंग. मन मोकळे कराया जेव्हा येतात लेकर, त्यांच्या डोळ्यातले पाणी माझे चंद्रभागा तीर. त्यांचे दुःख निवारून देतो दान आनंदाचे. काही वेगळे आहे का पुण्य देवदर्शनाचे? ज्ञानदानाचे हे व्रत, हीच माझी एकादशी. माझ्या लेकराचे यश माझे प्रयाग नि काशी. जेव्हा येतात लेकर सुख दुःख वाटायला, त्यांच्या रूपाने विठ्ठल रोज येतो भेटायला. त्यांच्या रूपाने विठ्ठल रोज येतो भेटायला.